2 तास 13 मिनिटात 76 कोटींवर चोरट्याने केला हात साफ, मात्र खातेदारांची बँक खाती सुरक्षित असल्याचा अध्यक्ष मिलिंद काळे यांनी दावा केलाय. कॉसमॉस बँकेच्या मुख्यालयातील अनेक खात्यांच्या डेबिट कार्डची माहिती चोरून अज्ञात व्यक्तीने तब्बल 94 कोटी रुपये हाँगकाँगच्या हानसेंग बँकेत ऑनलाईन जमा करून काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार कॉसमॉस बँकेच्या गणेशखिंड रस्त्यावरील मुख्यालयात 13 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते रात्री 10च्या दरम्यान घडला. या घटनेमुळे बँकिंग विश्वात खळबळ उडाली आहे. यामुळे कॉसमॉसच्या खातेदारांमध्ये चिंता निर्माण झाल्याचे दिसून आले. तर खातेदारांच्या खात्यातून एकही रुपया कमी झाला नसल्याचे खातेदारांनी निश्चिंत राहावे असे बँकेचे संचालक मिलिंद काळे यांनी खातेदारांना आवाहन केले.
बँकेमध्ये जो काही सायबर गुन्हा घडलाय तो कसा घडलाय, तुमच्या केव्हा लक्षात आलं आणि आता तुमचे बँकेचे जे ग्राहक आहेत त्यांना काय आवाहन कराल?
हा सायबर गुन्हा जो आहे हा शनिवारी नॉन वर्किंग डेला घडला आणि हा परदेशामध्ये जास्त घडला. साधारणपणे हल्ला घडला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी कमी जास्त प्रमाणात ATMमधून पैसे काढले जातात हे लक्षात आल्या आल्या आम्ही तो लगेच ॲक्टिव्हिटी बंद केली आणि त्याचं कार्ड पेमेंट करणं बंद केलं. पण त्या 2 तास 13 मिनिटामध्येच आमच्याकडून 76 कोटी रुपयाची त्या डमी बोगस कार्डवरनं पैसे गेले होते. आमच्या कुठल्याही खातेदाराला हे पर्टिक्युलर खात्याला हिट झालेलं नाही आहे, कारण आमच्या सिस्टीमवरच हिट झालेलं नाही. मेसेजिंग सिस्टीमवरनं चुकीचे मेसेज गेल्यामुळे तिकडची कार्ड पेमेंट झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही खातेदाराचा, डिपॉझिटर, शेअर होल्डरचा कुठलाही पैसा याच्यामध्ये हे गेलेला नाही आहे आणि त्यांचे खाते, त्यांचे बँक व्यवहार सुरळीत चालू आहेत, चालू राहतील आणि त्यांच्या खात्याला पर्यंत पोचण्यापर्यंत जे जे अडथळे किंवा सिक्युरिटी करणं अपेक्षित होतं त्या 6 लेवलच्या सिक्युरिटी आहेत, म्हणून त्यांच्या खात्यांपर्यंत ही हिट गेलेली नाही.
बँकेत खाते असणाऱ्या खातेदारांना तुम्ही काय आवाहन कराल? कारण जसं तुम्ही म्हणताय की कुठल्याही खातेदाराच्या अकाउंटमधनं ही रक्कम गेलेली नाहीये, तर त्यांना काय आवाहन कराल आणि त्यांच्यामध्ये जी अशांतता निर्माण झालेली आहे ती रोखण्यासाठी काय सांगाल?
टोटल बँकिंग सिस्टीम जे आहे ते बँकिंग सिस्टीममध्ये आपल्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पर्टिक्युलरच्या वैयक्तिक अकाउंट जे आहेत त्याला हिट न होण्याकरता ज्या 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 सिक्युरिटी लेवल्स आहेत त्या आपण घेतल्यात, त्याच्यामुळे त्याला हे हल्ला होणार नाही. आणि सार्वजनिकरित्या हे ज्या ज्या सिस्टीममधून आहेत त्याचं जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होत नाही तो पण आपण त्याच्यातनं कुठेही पुढे जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांचे पैसे सेफ आहेत, बँकेची पोझिशन स्ट्रॉंग आहे आणि जे जसे पूर्ववत व्यवहार आहेत तसे चालू ठेवावं असं मी सगळ्यांना आवाहन करेन.
सध्या तुम्ही ATM card, visa असेल किंवा डेबिट कार्ड असेल याची सेवा बंद केलेली आहे, तर मग खातेदारांनी कशा पद्धतीने व्यवहार चालू ठेवावे?
एक 2-3 दिवस ही फक्त सेवा आमची बंद राहणार आहे. पॅरल समांतर यंत्रणा आम्ही उभी करतोय, तिथपर्यंत जे ATMला बाहेर पैसे लोक घेत होते ते ब्रांचमध्ये आज जाऊन घेतील, जे परदेशात पैसे इंटरनेट मोबाईल बँकिंगने पाठवत होते ते RTGSने पाठवतील, त्याच्याकरता अधिक अधिकारी तिथे काम करतील असं आम्ही बघतोय. आणि सगळीकडे कॅश बॅलन्स अवेलेबिलिटी बाकी सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्याच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. फक्त 2-3 दिवस गैरसोय होऊ शकेल. तर आजकाल लोकांकडे मल्टिपल कार्ड असतात, त्या मल्टिपल कार्डमधून दुसऱ्या बँकांतून कुठून तर पैसे काढायला लागतील.
या सर्व प्रकारामुळे बँकेच्या विश्वासार्हतेवरती कुठेतरी हे झालं असं नाही वाटणार का?
नाही, बँकेच्या विश्वासार्हता नाही आहे, कारण बँकेचं मेन सोल्युशन किंवा बँकेच्या उरलेल्या सगळ्या सिक्युरिटी फॅक्टर्सने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. पण इंटरनॅशनल लेवलला किंवा हे जे काय स्विच आहे ते स्विचच्या फेल्युअरमुळे बँकेच्या विश्वासार्हतेला कुठं त्याच्यात धोका नाही आहे आणि तसा कुणीही विषयही करू नये अशी माझी विनंती आहे.